आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाच्या 10 मिस्टेक्स सांगणार आहे की ज्या 10 मिस्टेक्स जवळपास प्रत्येक भारतीयाकडून इंग्रजी बोलताना होण्याची शक्यता असते. कदाचित या चुका तुमच्याकडून पण होण्याची शक्यता असते जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलता तेव्हा. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या 10 मिस्टेक्स सांगणार आहे ना, त्या 10 मिस्टेकचं मी स्पष्टीकरण पण देणार आहे, त्या का होत आहेत त्याचं कारण पण सांगणार आहे. म्हणून व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओ प्रत्येकाने बघितला पाहिजे आणि जवळपास सगळ्या मिस्टेक बघा, 1 पासून 10 पर्यंत बघा, कारण याच्यामधल्या तिसरी, पाचवी, सहावी, सातवी आणि नववी मिस्टेक ना तुमच्यासाठी समजून घेणं फार गरजेचं आहे. ओके मित्र, जर तुम्हाला या मिस्टेक उपयोगाच्या वाटल्या, तुमच्या फायद्याच्या वाटल्या, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची कोणती चूक होते ती कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका, त्याचा तुम्हाला मी उत्तर पण त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला आणि लाईक करायला पण विसरू नका. तर बघूया अशा कोणत्या 10 मिस्टेक आहेत ना ज्या तुमच्यासाठी समजून घेणं फार आवश्यक आहे. तर त्यातली पहिली मिस्टेक आहे की आपण जेव्हा एखादं वाक्य इंग्रजीमध्ये बोलताना तर आपण शब्दांची सिक्वेन्स चुकीची लावतो. कशी चुकीची लावतो? समजा तुम्ही हे वाक्य बोलताय, राहुल क्रिकेट खेळतो, ठीक आहे, तर राहुल क्रिकेट खेळतो हे जे वाक्य आहे ना, हे वाक्य तुम्ही जशाला तसं इंग्रजीमध्ये करता. राहुलसाठी तुम्ही राहुल घेता, क्रिकेटसाठी क्रिकेट घेता, खेळतोसाठी प्ले घेता. म्हणजेच हे वाक्य तुम्ही असं करता, राहुल क्रिकेट प्लेज. परंतु मित्र, हे वाक्य असं होईल का? नाही. इंग्लिशमध्ये पहिला शब्द सुरुवातीला घेतात, बाकीचे शब्द उलटे करतात आणि मग हे वाक्य होतं राहुल प्लेज क्रिकेट. लक्षात येत आहे? ही मिस्टेक अनेकाकडून होते, तुमच्याकडून पण होण्याची शक्यता असेल तर ही आजच दुरुस्त करा. आता आपण दुसरी मिस्टेक बघूया की जेव्हा आपण इंग्रजी बोलतो ना तेव्हा आपल्याला आर्टिकल्स वापरता येत नाहीत आणि वापरायला लागलो तरी काही आपल्याकडून नवीन चुका होतात. जसं की या ठिकाणी बघा, आपल्याला म्हणायचं असतं की तो शिक्षक आहे, आपल्याला तो शिक्षक आहे म्हणायचं असतं, परंतु आपण म्हणतो की he is teacher. परंतु या ठिकाणी टीचर हा कॉमन नाऊन आहे, कॉमन नाऊनच्या अगोदर अ किंवा एन यायला पाहिजे, हे आपण विसरून जातो. म्हणून हे वाक्य कसं असायला पाहिजे होतं, he is a teacher. इथं अ आपण जे आर्टिकल आहे ते विसरलो, कारण मराठीमध्ये हे लावत नाहीत, मराठीमध्ये वापरत नाहीत, म्हणून आपण इंग्रजीमध्ये पण हे वापरायचं विसरून गेलो. ठीक आहे, तर याच्यामुळे ही चूक झाली. ओके, परंतु आता आपण वापरायचं शिकलो तरी काही चुका होतात. कशा? जसं की आपल्याला म्हणायचं असतं की तो उंच आहे, तर टॉलच्या अगोदर आपण काय करतो? अ लावतो. ऍक्च्युली टॉल हा ऍडजेक्टिव्ह आहे. ऍडजेक्टिव्हच्या अगोदर आपण कधीही एखादं आर्टिकल वापरायचं नाही जेव्हा ऍडजेक्टिव्ह एकटं असेल तेव्हा. ठीक आहे. परंतु ऍडजेक्टिव्हच्या नंतर कॉमन नाऊन असेल तर तुम्ही त्यावेळेस मात्र आर्टिकल लावू शकता. मग हे वाक्य कसं होईल? He is a tall असं नाही होणार, तर he is tall असं होईल. ठीक आहे. तिसरी मिस्टेक काय आहे मित्रो? आपण प्रश्न विचारतो. प्रश्न विचारताना आपल्याकडून नेहमी एक चूक होते. तुम्हाला माहित आहे की जेव्हा तुम्ही प्रश्न विचारताना तर प्रश्नामध्ये जो हेल्पिंग व्हर्ब असतो ना, की तो नेहमी सब्जेक्टच्या अगोदर असायला पाहिजे असतो, सब्जेक्टच्या अगोदर. परंतु बऱ्याच वेळेस तुम्ही प्रश्न विचारताना नीट लक्ष द्या, अनेक जण सब्जेक्टच्या नंतर हेल्पिंग व्हर्ब वापरतात आणि ते असा प्रश्न विचारतात, "Where are you going?" Actually हा प्रश्न असा विचारत नाही, तर हा कसा विचारतात? Where are you going असा विचारतात, "Where you are going" असा विचारत नाही. ठीक आहे. अनेक वेळेस काय होतं की what you want या प्रश्नामध्ये तर हेल्पिंग व्हर्बच वापरले नाही. हेल्पिंग व्हर्ब शिवाय प्रश्न कसा होईल बरं, है ना? तर मग या ठिकाणी तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब वापरण्याची गरज असते. हेल्पिंग व्हर्ब नेहमी सब्जेक्टच्या अगोदर वापरायला पाहिजे. ठीक आहे. तर मग हा प्रश्न कसा होईल? What do you want असा प्रश्न होईल. तर हे लक्षात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत परंतु आपल्याकडून होतात, कारण आपण भारतीय भाषा जशीच्या तशी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायला लागतो, त्याच्यामुळे ह्या चुका होतात. आणि शक्यतो भारतीय भाषा कोणतीही असेल, समजा मराठी असेल, हिंदी असेल, जशीच्या तशी इंग्लिशमध्ये मित्र ट्रान्सलेट करता येत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच चेंजेस करावे लागतात. तर अशा प्रकारचे जर चेंजेस तुम्ही करायला लागलात तर English बोलताना तुमच्या मिस्टेक्स होणार नाही. ओके, तर आता चौथी बघूया आपण मिस्टेक काय, की we use wrong preposition. कसं? जसं आपल्याला असं म्हणायचं असतं की माणूस स्टेशनवर आहे, हे वाक्य म्हणायचं असतं आपल्याला, माणूस स्टेशनवर आहे. तर आपण काय म्हणतो मग? Man is on the station असं वाक्य वापरतो आपण, Man is on the station. पण मित्र, हे वाक्य "Man is on the station" जर तुम्ही बोललात ना, तर याचा अर्थ वेगळा होईल. तो असा होईल की माणूस हा स्टेशनच्या वर आहे. तर हे चुकीचं आहे. तर त्याच्याऐवजी काय बोलायला पाहिजे? Man is at the station. At, ऑनच्या ऐवजी ॲट वापरायला पाहिजे, तरच याचा अर्थ असा होईल की माणूस स्टेशनवर आहे. तर ही पण मिस्टेक अनेकांची होते, प्रिपोजिशनच्या अनेकांच्या चुका होतात. आता दुसरं एक बघा, आपल्याला म्हणायचं असतं की I am waiting for you, मी तुझ्यासाठी 2 तास वाट बघितली. तर आपण इथं सिन्स 2 आवर्स वापरतो. काय वापरतो? सिन्स 2 आवर्स. पण जेव्हा ड्युरेशन घ्यायचंय आपल्याला, सेकंदाचं असेल, 2 सेकंदाचं, 2 तासाचं, 2 दिवसाचं ड्युरेशन सांगायचं, त्याच्या अगोदर कधीही सिन्स नाही वापरायचं. तर त्याच्या अगोदर काय वापरायचं?
फॉर वापरायचं. तर ही पण चूक आपली बोलताना बऱ्याच वेळेस होत असते. म्हणजे प्रिपोजिशन जे आहेत ना, प्रिपोजिशनच्या आपण अनेक चुका करतो. थोडंसं प्रिपोजिशनचा चांगला अभ्यास केला तर तुमच्या मित्र हो या मिस्टेक्स होणार नाहीत. ठीक आहे. आता पुढची मिस्टेक आपण काय करतो, आपण रॉंग प्रोनाऊन्स यूज करतो, चुकीचे प्रोनाऊन्स वापरतो. कसे वापरतो बघा. आणि 8च प्रोनाऊन वापरायचे ॲज अ सब्जेक्ट, तिथं पण आपण चुका करतो. ॲज अ ऑब्जेक्ट 8 आहेत, पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह 8 आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या मिस्टेक्स आहेत. परंतु सब्जेक्ट जरी तुम्ही शिकलात तरी तुम्हाला सोपं जाईल, सब्जेक्ट जरी शिकलात, पण सब्जेक्ट मध्ये पण तुमच्या चुका होतात. काय चुका होतात? आपल्याला असं म्हणायचं असतं की ते वडील आहेत, तर अनेक जण हे वाक्य कसं बोलतात, it is a father म्हणतात. म्हणजे ते साठी त्यांना वाटतं की ते साठी इट वापरूया आणि म्हणून ते it is a father म्हणतात. अनेक जण इटच्या ऐवजी दे वापरतात. का दे वापरतात? त्यांना असं वाटतं की वडील म्हणजे ते म्हणजे आदरार्थी आहेत, मग आदरार्थीसाठी आपण काय वापरलं पाहिजे, दे वापरलं पाहिजे. ही तर अनेकांची चूक होते मित्र. म्हणून काय करतात, ते वडील आहेत तर असं म्हणतात की they are father, परंतु असं पण वाक्य होत नाही. इंग्रजीमध्ये आदरार्थी वापरायचं नसतं. इंग्रजीमध्ये तुम्ही he is a फादरच म्हणावं लागेल तुम्हाला, he is फादरच म्हणावं लागेल, कारण जरी वडील असले तरी इंग्लिशमध्ये आदरार्थी शब्द वापरायचा नाही, हीच वापरायचं, म्हणून he is father असं होईल. ठीक आहे. आता निगेटिव्ह सेंटेन्स करताना पण आपण फार म्हणजे जवळजवळ 99% लोक निगेटिव्ह सेंटेन्स करताना चुकतात. कसं चुकतात तुम्हाला मी इंटरेस्टिंग एक्झाम्पल सांगतो. मी त्याला कॉल केला नाही, मी त्याला कॉल केला नाही हे म्हणायचं असतं. मग आपण नाहीचा यूज करायचंय ना, तर आपण व्हर्बच्या अगोदर एक तर not use करतो, परंतु मित्र एक तर नॉट नाही यूज करायचं. कधी पण निगेटिव्ह सेंटेन्स करताना नॉट जे आहे ना, हे कधी पण हेल्पिंग व्हर्बच्या नंतरच यूज केलं पाहिजे, एक तर कधी वापरायचं नाही. पण हे वाक्य तुम्हाला he does not call, okay, he does not call him असं करावं लागेल. ही इथं डज वापरावं लागेल हीच्या पुढं, तरच ते निगेटिव्ह सेंटेन्स बरोबर होणार आहे. ही एक चूक आपली होत असते. ओके, पण अनेकदा आपल्याला नामाचं अनेकवचन करायचं असतं, परंतु तुम्हाला एक गोष्ट माहित असेल की अनकाउंटेबल, मोजता न येणारे जे नाम आहेत ना, तर त्यांचं अनेकवचन होत नाही. परंतु आपण बोलण्याच्या ओघामध्ये काय करतो, अनकाउंटेबल मोजता न येणारे नाम आहेत त्यांचं पण अनेकवचन करतो, कारण आपल्या लक्षात येत नाही. जसं की इथं बघा, फर्निचर हे अनकाउंटेबल आहे, कारण फर्निचर हे मटेरियल नाव नाही, त्याचं अनेकवचन होत नाही, ते मोजता येत नाही. परंतु फर्निचरचं आपण काय करतो, फर्निचर्स करतो, तर असं होत नाही, कारण ते मटेरियल नाव नाही. मटेरियल नाऊनचं अनेकवचन होत नाही, ते तेच असतं, त्याचं एक वचन आणि अनेकवचन सारखंच असतं, हे लक्षात ठेवा. ओके, मग हे उत्तर कसं होईल याचं? फर्निचर is costly होईल, फर्निचर्स आर कॉस्टली होणार नाही. किंवा इन्फॉर्मेशनचं पण अनेक वचन बरेच वेळेस आपण इन्फॉर्मेशन्स करतो, परंतु इन्फॉर्मेशन हे अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. अबस्ट्रॅक्ट नाऊनचं अनेक वचन होत नाही, परंतु त्याला पण आपण यस लावतो. तर हे कसं होईल मग? हे होईल इन्फॉर्मेशन is needed. लक्षात येत आहे? ओके. 8 नंबरची मिस्टेक आपण होतो की अनेकदा आपण चुकीचे क्रियापद वापरतो. कसे? तर या ठिकाणी बघा, शी हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे. जर सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर वर्तमान काळामध्ये आपण क्रियापदाचं पाचवं रूप वापरतो, परंतु इथं आपण बहुतेक वेळा तुम्हाला असं दिसेल अनेक जण सीच्या नंतर कम वापरतात. ऍक्च्युली ते कम नव्हतं वापरायला पाहिजे, तिथं कम्स वापरायला पाहिजे. शी कम्स टुमारो म्हणजे आपल्याला कोणत्या सब्जेक्ट नंतर कोणतं व्हर्ब वापरायचं ते लक्षात येत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे. या ठिकाणी बघा, he is earn money, इथं ईच्या नंतर अर्न येत नाही तर क्रियापदाचं चौथं रूप येतं, म्हणजे इथं he is earning money असं पाहिजे. म्हणजे क्रियापदाच्या बाबतीमध्ये पण आपण फार चुका करत असतो. तर तुम्ही जर थोडासा याचा अभ्यास केला, थोडीशी प्रॅक्टिस केली तर तुमच्या या चुका मित्र होणार नाही. ठीक आहे. आता आपण बघूया पुढची काय मिस्टेक आपण करतो. आपण बऱ्याच वेळेस काय करतो, ING फार जास्त वापरतो. जसं आपल्याला म्हणायचं असतं मी जातो, तर आपण म्हणतो I going, मी येतो, I coming. अशा मिस्टेक आपण करत असतो. की आपल्याला माहित असतं की माझ्याकडे कार आहे, आपण म्हणतो I am having a car. Actually हे वाक्य कसं म्हणायला पाहिजे होतं? I have a car म्हणायला पाहिजे होतं. किंवा I am knowing him म्हणतो आपण, I know म्हणायचं तर I am knowing him. आपण म्हणजे आपल्याला सवय लागलेली असते की आपल्याला असं वाटतं की कोणत्याही क्रियापदाला ING वापरून आपण इंग्लिशचं वाक्य करतो, परंतु हे सगळ्यात चुकीचे वाक्य आपण करत असतो. ओके, आता आपण दहावी जे मगाशी तुम्हाला म्हटलं की दहावी फार मोठी मिस्टेक आपण करतो ती काय आहे, तर ती बघूया आपण. ओके, जसं मराठी वाक्य आहे ना तसं तसं जशाच्या तसं आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो मित्रो. जसं की आपल्याला म्हणायचं असतं फोन चालू कर, तर चालू करण्यासाठी शब्द आपल्याला वाटतं की इंग्लिशमध्ये स्टार्ट आहे, म्हणून आपण म्हणतो स्टार्ट the mobile, phone चालू कर, स्टार्ट the mobile. पण ऍक्च्युली मित्रो स्टार्ट the मोबाईलचा अर्थ वेगळा होतो. तर फोन चालू करसाठी काय म्हणायला पाहिजे, switch on the mobile, switch on the mobile हा शब्द वापरायला पाहिजे. किंवा कधी कधी लाईट जाते, आपण म्हणतो लाईट गेलेली आहे, तर आपण म्हणतो लाईट हॅज गॉन. तर असं वाक्य वापरत नाहीत, शब्दशः असं घेत नाहीत. तर हे वाक्य काय पाहिजे होतं, there is power cut असं वाक्य तुम्ही बोलायला पाहिजे होतं, there is power cut. Okay, आता शेवटची एक मिस्टेक आहे की आपल्याला बऱ्याच वेळेस मित्रो पॅसिव्ह काय आहे म्हणजे कर्मणी प्रयोगाची वाक्यच आपल्याला इंग्लिशमध्ये करता येत नाहीत, कसे करायचे ते माहीत नसतात. तर हे पण तुम्ही लक्ष देऊन जर शिकून घेतलं तर तुम्हाला तुमच्या इंग्रजीमध्ये फार मोठ्या चुका टळतील. आपल्याला हे वाक्य कर्मणी प्रयोगाचे आहे, पॅसिव्ह वाक्य आहे आणि पॅसिव्ह वाक्य कसे करायचे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. पैसे दिले गेले हे वाक्य आपण सहज काय कसं बोलणार, मनी घेव असं बोलणार. परंतु मित्र हे चुकीचं वाक्य असं बोलत नाही, कारण मनी घेव जर असं जर बोललं तर पैशानी दिलं असा अर्थ होईल, हा वेगळा आहे. पैसे कोणीतरी दिले म्हणजे मनीवर ऍक्शन केलेली आहे, पॅसिव्ह रचना आहे, म्हणून हे वाक्य होईल मनी वॉज गिवन. तर अशी वाक्य कशी करायची यासाठी तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस समजून घ्यावं लागणार आहे. ओके, लक्षात येत आहे. या ज्या 10 चुका आहेत ना, या 10 चुका भारतीय माणसाकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये होतात. तुमच्या पण होण्याची शक्यता असेल, तुम्ही पण या चुका दुरुस्त करून घ्या आणि नंतर इंग्रजी बोला, नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलायला येईल. मित्रो, हा जर व्हिडिओ तुम्हाला परत रिक्वेस्ट करतोय, जर तुम्हाला फायद्याचा वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओला सबस्क्राईब करा, पुढे बेल आयकॉनचं बटन दाबा आणि खाली कॉमेंट करून सांगा की तुमच्या कोणत्या चुका होत आहेत, तुम्हाला कसल्या प्रकारचा माझ्याकडून व्हिडिओ पाहिजे ते मला सांगा. नक्कीच तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बनवून देईल, तुमच्या चुका पण सांगेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.